पूरला जेवायला सप्ताचा. मग तिथं मी सप्त्याला जेवायला गेलो. मग जेवण करून नंतर आम्ही बसला जरासं. मग तिथं आहे ना तिथले त्या लोकांचे ब- भांडणं लागले. भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब, म्हणजे साईडला होतो. मग तिथून असं भांडणं फिरणं स- सगळं झालं की आहे ना मी असं मित्राला आहे ना तिकडून परळीमधून शिवाजीनगरला सोडलं आणि तिकडून रिलायन्समध्ये जाऊ लागलो. म्हणजे रिलायन्सपाशी आहे ना त्याला माहीत होतं का की मी येणार आहे म्हणून तिकडूनच. मग तिथं आहे ना त्यानं चार पाच गाड्या घेऊन मला डायरेक्ट रस्ता रो रोखला, अडवलं आणि म- मारहाण करून गाडी बसवलं आणि तोंड दाबून वरी नेलं.
कुठं नेलं?
त्या वरी रत्नेश्वरी डोंगरावर.
तू त्या मुलाला ओळखतो का?
आ
तू त्या मुलाला ओळखतो ज्याने मारहाण केली?
आता बघितल्यास ओळखत.
बर.
अं, नेमकी तिथं तुला मारहाण करताना काय बोलत होते का ते? काय तुझी काय ओळख वगैरे काय म्हणत होते?
हां, बोलत होते, ह्याला सोडायचं नाही आता, ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा पा संत देशमुख पार्टूच करायचा, त्याला सोडायचंच नाही आता,
या प्रकरणामध्ये आता दहा मुला दहा मुलांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सात लोकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. तुझी काय मागणी असणार आता?
त्याला सोडायचंच नाही, त्याला फाशी द्यावा. ते मारून टाकत होते. जर माणसानं बघितलं नसतं तर मी जिथंच राहत नव्हतो.
काय हत्यार होते त्यांच्याकडे तुला मारते?
ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या, अजून लोखंडाचे रॉड होते, असे असे बांबू होते, म्हणजे ल- लाकूड वरून ती दारूची बॉटल असते का, दारूची बॉटल फोडले म्हणजे जा- डोक्यात घातली पण फुटली नाही ती, पण अजून घालू लागले. माणसाने ही माणसामुळे वाचलं नाही तर.
दारू वगैरे काय पिलेले होते का?
गांजा गांजा वाटतं.
गांजा पिलेले होते.
हां.
चालेल.
शिवराज नारायण दिवटे म्हणून हा मुलगा आहे, तो जे डब्ल्यूला लातूरला शिक्षण घेतो. तो फक्त सप्त्यानिमित्त गावाकडे आला. सप्त्यामध्ये ह्या ज्या ज्या मुलांनी मारहाण केलेली आहे, ह्या मुलांनी मुलींना छेडछाड केली. फक्त त्या ठिकाणी त्यांना डब्बा एवढं सांगितलं, बा मुलींना छेडछाड करू नका, थोडं त्याला या ठिकाणी बांध करू नका, हे बरं नाही तुम्ही छेडाछेड करणं. एवढं फक्त क्रॉस केलं म्हणून त्याच्यावर दात धरून त्याला पुन्हा त्याला तो जेव्हा त्या कार्यक्रमातून बाहेर आला तेव्हा त्या पंपापासून त्याला उचलून केलं एका जंगलामध्ये आणि त्याला अमानुष्य मारहाण केली. तुझा संतोष देशमुखच करायचा म्हणून त्या ठिकाणी त्यांनी त्याचा चंग लावला होता. प्रचंड मारहाण करताना त्यांच्या गावातले एक दोन माणसं आले आणि त्या दोन माणसांनी त्या माणसात त्या मुलांना मारलं म्हणून ती पळून गेली. त्याच्यामुळे हा स- हा दिवटे वाचलेला आहे.
या प्रकरणामध्ये दहा लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
लोकांना पोलिसांनी ताब्यात देखील घेण्यात घेण्यात आलेला आहे.
ज्या लोकांना ताब्यात घेतलं, ज्यांनी मारलं आहे त्यांना लागला पाहिजे. मी बीड जिल्ह्यात मी या ठिकाणी सरकार आणि एस पी साहेबाला किंवा सर्वांनाच मी माझी नम्र विनंती आहे की हे जे मोकाट सुटलेले जे जे मोकाट जे आज झा- झा- झालेत, कायद्याचा कुठला नसले जे लोक झाले तर यांच्यावर मोका लागला पाहिजे, कायद्याची जरब बसली पाहिजे. अशा लोकांची दिंड काढून समाजामध्ये त्यांना भर रस्त्यावर, जसं लातूरनं चाप बसविला, लातूरला असा प्रकार घडल्या घडल्या लगेच त्यांना पकडलं आणि त्यांची दिंड काढून रस्त्यावर मारलं, त्यांच्यावर मोका लावला पाहिजे. अशा लोकांना पुन्हा हा गुन्हा कवा आयुष्यात करणार नाहीत अशी अद्दल घडवली पाहिजे. तेव्हा खऱ्या अर्थानं लोकांसमोर हा प्रश्न या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला कायद्याची कायदा कायद्याची म्हणजे भीती कमी होईल.
अ, या प्रकरणामध्ये आपण काही मुख्यमंत्र्यांना काही भेटणार असतील?
या प्रकरणामध्ये आम्ही आता मुख्यमंत्र्याला भेटणार आहोत, म, पालकमंत्री अजित दादांना भेटणार आहोत, एस पी साहेबांना भेटणार आहोत, आय जी साहेबांना भेटणार आहोत. या प्रकरणात आमची एक नम्र विनंती, बीड जिल्ह्यातलं ही थोडं जे बिहार झालं ही थांबवा साहेब, हे पोलिसाची वचक बसवा आणि एक वेगळं या ठिकाणी वेगळे पथक नियम आहे याच्यावर. या पथकांना जर असा जर गुन्हा असेल, या पथकामध्ये कुठल्याही समाजाचा माणूस असो, कुणीही असो, काही असो, कुठल्याही आरोपीला क्षणभर सुद्धा म्हणजे नकभर सुद्धा माफ करू नका, एवढी आमची विनंती.
पोलीस जीवनाला असं तुम्हाला?
पोलीस म्हणजे पोलिसाचा वचकच आणखीन काय झालं, फक्त एस पी बदलले, खालची यंत्रणा बदललीच नाही ना. डीवायएसपी तीच आहेत, पी आय तीच आहेत, पोलीस तीच आहेत, प्रशासनाचा वचक नाही, पोलीस प्रशासनाचा कुठलाही दबाव नसल्यामुळे ह्या घटना घडतात.
सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये वेगवेगळे व्हिडिओ येतात, कायद्याचा वचक राहिला नाही का? कारण इतकं समजा पोलीस अधीक्षक नवनीत हे आल्याच्या नंतर देखील वर घटना घडतानाचे व्हिडिओ समोर येतात.
कावत काय करणार आहेत, एस पी काय करणार आहेत, यंत्रणा साहेब, ही डीवायएसपी आहेत, ही ॲडिशनल आहेत, ही पी आय आहेत, ही पोलीस आहेत, हे सगळं प्रशासन जे एकदम डबघायला आलेलं प्रशासन आहे ना, या प्रशासनामध्ये दमच राहिला नाही. ही ना आरोपीचे एकत्र फिरतात सगळे आणि मग ती कुणीही बदललेलं नाही. एवढी घटना घडून सुद्धा एकही कुठं पी आय बदललेला नाही, एक पोलीस बदललेला नाही, कुणी डीवायएसपी बदलला नाही, कुणी ॲडिशनल बदल. माणसं तेच असल्यामुळं हे माणसं कुचकामी आहेत. हेच माणसं खऱ्या अर्थानं आरोपी सोबत खरे सहकारी येते.
काल दिनांक सोळा मई दोन हजार पच्चीस रोजी सकाळी साडे अकरा वाजताच्या सुमारास अ, जलालपूर जलालपूर गाव आहे परळी तालुक्यातील, तिथे फिर्यादी शिवराज नारायण दिवटे तो त्यांचा जो मित्र आहे जयदीप मुंडे त्यांच्यासोबत तिथे मित्राचा एक कार्यक्रम अ, एक कार्यक्रमास गेला होता. तिथे जेवण करीत असताना अ, अनोळखी आणि काही ओळखी लोक तिथे आले आणि ते एकमेकांमध्ये एक किरकोळ स्वरूपाचं भांडण झाला होता. त्याची कुठल्याही प्रकारची रिपोर्ट किंवा कंप्लेंट पोलीस स्टेशनला आली नव्हती. त्याच्यानंतर जो फिर्यादी आहे जेव्हा तो गावाकडे परत येत होता, लिंबोटी गावाकडे जात होता, रिलायन्स पेट्रोल पंप जवळ जेव्हा तो आला तो काही ओळखी आणि काही अनोळखी लोकांना त्याला अ, अ, रत्नेश्वराच्या डोंगरातील त्याला खाली उतरवले. त्याच्यानंतर डोंगराला जाऊन त्यांना मारहाण केली होती आणि ते मारहाणाची व्हिडिओ अ, सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली होती. त्याच्यानंतर पोलिसांनी तिथे ताबडतोब जाऊन अ, फिर्यादीचा जबाब घेतलेले आहे. ते फिर्यादीच्या जबाबच्या सांगण्यावरून आम्ही एफ आय आर दाखल केलेली आहे. त्यामध्ये सेक्शन अटेम्प्ट टू मर्डरचे, रायटचे आणि किडनॅपिंगचे सेक्शन आम्ही त्यामध्ये लावलेले आहे. दहा आरोपीचे नाव दिलेले आहे फिर्यादीने आणि दहा अनोळखी सांगितलेले आहे. दहा आरोपीपैकी सात आरोपी आम्ही ऑलरेडी अटक केलेले आहे रात्रीच आणि त्या सात पैकी दोन आरोपी अल्पवयीन आहे. सात आरोपी जे अटक आहे त्यामध्ये वेगवेगळे समाजाचे लोक आहे, मराठा, वंजारी, बौद्ध, गोसावी आणि माळी. बाकीचे जे उरलेले आरोपी आहेत त्याच्या अटकची प्रोसिजर चालू आहे. बीड पोलीसतर्फे मी हेच सांगू इच्छितो की हा जो अ, प्रकरण घडलेला आहे तो तात्कालीन अ, कारणामुळे घडलेला आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जातीय कारण नाही. तो पोलीस प्रशासनतर्फे माझी एकच विनंती आहे, त्यामध्ये जातीय रंग देण्याचा कोणी प्रयत्न करू नये. हा जो प्रकरण आहे गंभीर आहे, त्यामध्ये पोलीस गंभीरता लक्ष देत आहे आणि त्यामध्ये कठोरात कठोर सेक्शन आम्ही ऑलरेडी लावलेले आहे आणि त्यामध्ये सखोल तपास होईल आणि अ, आरोपींना शिक्षा भेटेल अशी आमची तजवीज आहे. धन्यवाद.